नमस्कार, शुभ सकाळ. आता आलो आहेत मी फुलं काढायसाठी. सकाळी देवासाठी आपल्याला फुलं लागतात, त्यामुळे फुलं काढायसाठी आलो आहे. तेव्हा बघा किती वातावरण मस्त वगैरे वाटतंय कोकणातलं. शुभ सकाळ. हे बघा कसं वाटतंय सकाळचं. आणि हे सूर्य बघा उगव हे झालाय दिसतोय. हे बघा कसं वाटतंय मस्त की कोकणातलं. आणि ह्या साईडला हे बघ कसं वाटतंय ते. हे बघा कसं वाटतं वातावरण. आणि सकाळ सकाळ बघा कसं वाटतंय ते. आणि ही फुलं आहेत. चला आता आपण जाऊया पुढं पुढं. हे बघा आता वातावरण कसं आहे, शांत आहे. हे बघा कसं वाटतंय ते. आणि इकडे घर आहे. हे बघा कसं मस्तपैकी सकाळचं समोर. आता आपण आलेलो आहे घरी. हे बघा आता आपण आता जात आहोत. चला आपण चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. चला एवढाच आपला व्हिडिओ. चला टाटा बाय बाय. चला.